Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. आजचा विषय असा आहे की एका समजा society मध्ये काही लोकांवर कारवाई झाली तर त्या कारवाईचं पुढे काय होतं आणि तिथे कुठे कुठे मग काय विषय येतो, कुठलं कुठलं डिपार्टमेंट येतं ते मी सांगणार आहे. हे बांधकाम विभागाच्या झोन क्रमांक 5 हा पहिल्यांदा विभाग येतो जो कारवाई करतो. तर मी तुम्हाला झोन क्रमांक 5 म्हणजे आता हे जो विषय आहे तो गुलटेकडी आणि मार्केट यार्ड इकडची गंगोत्री अपार्टमेंट म्हणून आहे. 6 फ्लॅटचं ही अपार्टमेंट आहे आणि त्याच्यामध्ये त्या काही अनधिकृत बांधकाम झालं होतं. तर बांधकाम विभागानं म्हणजे मी आता जसं म्हटलं तर झोन क्रमांक 5 म्हणजे अगदी शैलेंद्र कातोडे साहेब असू द्यात, पियुष विघे साहेब असू द्यात, यांनी ते काम केले, त्याच्यामध्ये कारवाई केलेली आहे. ते माझ्या मागच्या बाईटमध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल, त्याची सुद्धा लिंक मी इथं खाली टाकणार आहे. पण मित्रांनो, आता विषय असा आहे की कारवाई झालेली आहे, त्याच्यानंतर पुढे काय? तर पुढे जेव्हा बांधकाम विभाग एखादी कारवाई करतं तर त्याच्यापुढे ते अतिक्रमण विभागाला त्याचा अहवाल पाठवला जातो. अहवाल ह्यासाठी पाठवला जातो मित्रांनो की ते बांधकाम ते विभागाने जे काही कारवाई केली असती त्याच्यामध्ये लागलेले JCB असू द्यात, कटर असू द्यात किंवा अगदी ब्रेकर असू द्यात किंवा माणसं असू द्यात, लेबर असू द्यात किंवा अगदी पोलीसकर्मी असू द्यात, यांना जो द्यावे लागलेला खर्च असतो तर त्याचं बिल तयार करतं हे अतिक्रमण विभाग करतं. तर इथनं पुढं अतिक्रमण विभागाच्याकडे ते कसं जातं आणि ते बिल काय करतात, किती वेळ लावतात, ह्याबद्दल मी आजच्या बाईटमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, काय झालं की कारवाई जी झाली आहे ती साधारणतः नोव्हेंबरच्या एंडला झालेली आहे, नोव्हेंबर 2023. मित्रांनो, ह्या तारखा फार महत्त्वाच्या आहेत, या लक्षात ठेवा. तर 2023च्या नोव्हेंबरच्या एंडला ही कारवाई झाली. तर पियुष विघे, मुद्दा मी हे नाव का घेतोय, कारण का हे जे काही कनिष्ठ अभियंता आहेत त्यांनी आपलं काम अगदी चोख बजावलं आहे, म्हणून मी मुद्दाम परत एकदा नाव घेतो, पियुष विघे, बांधकाम विभाग, झोन क्रमांक 5. त्यांनी आपलं काम छान पद्धतीने केलं असून त्या लगेच त्याच दिवशी त्यांनी त्याचा अहवाल तयार केला आणि 4 डिसेंबरला हा अहवाल अगदी व्यवस्थित इनवर्ड आउटवर्ड नंबरसहित तुम्हाला मी दाखवत आहे. तर हा अहवाल हा अतिक्रमण विभागाला पाठवण्यात आला. आता अतिक्रमण विभागामध्ये सुद्धा हे बिलं करण्याचे काही कर्मचारी आहेत, त्यामध्ये मी सुरुवातीलाच नाव घेतो अभिमन्यू गाडे साहेब. अभिमन्यू गाडे साहेब यांचा त्यानंतर ते पुढचा संबंध येतो. तर मित्रांनो, आता हे बांधकाम विभागाकडनं आता अतिक्रमण विभागाकडं आलेलं आहे, म्हणजे पियुष विघेकडनं हे आता जे अभिमन्यू गाडे, मुद्दाम परत हेही नाव मी सांगतोय, अभिमन्यू गाडे साहेब, तर यांच्याकडं आलेलं आहे. आता तुम्ही ठरवा की अभिमन्यू गाडे यांची किती चूक किती बरोबर हे सांगा, तुम्ही ठरवा. आज आहे जून 11 तारीख. तर मित्रांनो, त्यांच्याकडं अहवाल आलेला आहे 2023च्या डिसेंबरच्या सुरुवातीला, म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि आज आहे जून, म्हणजे 7वा महिना सुरू झालेला आहे आणि अजूनही बिल तयार नाही. याला आता म्हणजे या बाबतीतच मी या विभागाचे म्हणजे अतिक्रमण विभागाचे माधव जगताप साहेब आहेत ना, त्यांना भेटायचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचाही प्रॉब्लेम असा होतो की त्यांच्याकडे 7 खाती दिली गेलेली आहेत, तर त्यामधलं एक आहे अतिक्रमण विभाग, त्यामुळं ते बऱ्याच वेळा भेटत नाहीत. म्हणूनच मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी काय म्हणतो की त्यांनी हे अभिमन्यू गाडे यांना याचं कारण विचारावं की एखादं काम झाल्यानंतर त्याचं त्या डिफॉल्टरकडनं जे बिल मिळायला हवं, जे पैसे मिळायला हवेत, आता साधारणतः याचा 24-25 हजाराच्या आसपास काहीतरी खर्च याचा निघतो आहे, तर हे 24-25 हजार 7 महिने झाले रिकवर झालेले नाही आहेत, याला जबाबदार कोण? तर माझं ते PMC please make it clear या अंतर्गत याला जबाबदार कोण? तर मला जे नाव माहीत आहे ते अभिमन्यू गाडे साहेब जे आहेत, तर हे यांनी सगळ्यात ह्याचा अगोदर उत्तर द्यावं आणि त्यांनी ते उत्तर माधव जगतापांना सांगावं. माधव जगताप साहेबांनी मग जर आयुक्तांपर्यंत पोचवा, कारण का याच्यावर मी आयुक्तांशी सुद्धा बोललेलो आहे. त्यानंतर हे नागरिकांचे पैसे आहेत मित्रांनो, हे सुद्धा विसरू नका, हे नागरिकांचे पैसे जे रिकव्हरी होतात डिफॉल्टरकडनं, हे नागरिकांचे पैसे आहेत. आणि सगळ्यात वाईट ह्याच्यामध्ये असं होतं मित्रांनो की जे म्हणतात ना की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. तर हे जे डिफॉल्टर आहेत ना, त्यांना वाटतं की अरे आपल्याकडे बिलच आलं नाही, 7 महिने झाले तो निवांत बसलेला आहे. मित्रांनो, ते जे काय कारवाई झाली ना ती सुद्धा मी थोडीशी असं म्हणेन की अर्धवट कारवाई झाली. जे ज्या पद्धतीने महानगरपालिका करते पूर्ण पाडत बसत नाही, ती थोडं पाडते. पण मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगतो की जेवढं पाडले ना ते परिस्थिती तशीच ठेवलेली आहे, तसंच वापरलं जात आहे. टेरेसवरचं का विशेष करून बांधकाम जे आहे ना त्यामध्ये परत जे तक्रारदार होते, जे तेजमल जैन म्हणून त्या society मधले राहणारे तक्रारदार होते, तर ते परत एकदा त्यांनी काल अभिलेख अवलोकनामध्ये नोंद केलेली आहे दोन्ही विभागाला. हे बांधकाम विभागाची सुद्धा जबाबदारी आहे की हे बिल रिकवर व्हायला पाहिजे आणि हे अतिक्रमण विभागाची तर सगळ्यात मोठी चूक आहे. बांधकाम विभागाचा मी आणखीन एक सांगतो मित्रांनो, मी पियुष विघे जे नाव घेतलं, त्यांनी 2 रिमाइंडर दिलेत, 2 रिमाइंडर दिलेत मित्रांनो. एप्रिल महिन्यामध्ये हे अतिक्रमण विभागाला दुसरं रिमाइंडर दिलं असून सुद्धा एप्रिल मे सुद्धा संपला आणि जूनची सुरुवात झाली, एंड म्हणजे निम्म होत आले जूनचं, तरीही अजून बिल तयार नाही आहे मित्रांनो. म्हणजे हे जे महानगरपालिकेतले लोकंसुद्धा महानगरपालिकेच्या नोटीसला सुद्धा किंवा त्यांच्या पत्राला किंमत देत नाहीत असा अर्थ होतो. पुन्हा एकदा मी नाव सांगतो की अभिमन्यू गाडे साहेब यांनी याचं उत्तर द्यावं. त्याच्यानंतर त्यांचे साहेब जे आहेत माधव जगताप साहेब जे अतिक्रमण विभागाचे उपआयुक्त आहेत त्यांनी याचं उत्तर द्यावं. आणि हे उत्तर घेऊन मी हे आयुक्तांकडे जाणार आहे. तर त्यांनी सुद्धा की हे जर असं उशीर होतं तर याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहे आता, कारण का आयुक्त बदललेले आहेत. विक्रम कुमार सर हे फारसं हे ऐकून घेत नव्हते, पण आत्ता जे डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब आलेत ना, ते सगळ्या तक्रारी नीट ऐकून घेतं मित्रांनो. सोमवारी आणि गुरुवारी नागरिकांचा हक्काचा दिवस आहे आणि मी सुद्धा त्यांच्यासमोर नागरिक म्हणूनच गेलो होतो, पत्रकार म्हणून नाही. तर आणि मी ह्याच्यामध्ये फॉलोअप करून सुद्धा एवढा एवढा म्हणजे रोज म्हणजे गाडे साहेबांच्या मागं सुद्धा रोज लागत होतो, जसं पियुष विगेंच्या मागं लागत होतो तसं गाडे साहेबांच्या मागं लागून लागून सुद्धा 7 महिने होतात मित्रांनो. तर याला जबाबदार कोण हे नागरिकांना कळायला पाहिजे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.